उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की आपल्या भागातील समस्या तुम्ही सभागृहात मांडल्या पाहिजे लोकांच्या समस्याची जाणीव सभागृहाला करून द्यायला पाहिजे असा त्यांनी संदेश दिला आमची धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी लढाई आहे कापसाचे आणि सोयाबीनचे भाव आता वाढलेले आहेत प्रचंड महागाईने बेरोजगारी वाढलेली आहे त्यामुळे या सरकारवर सर्वसामान्य जनतेचा रोष आहे माहितीच्या सरकारला जनतेने नाकार आणि महाविकास आघाडी जिंकून आली आमच्यासमोर उमेदवार कोणीही असता तरी आमचाच विजय झाला असता <गणीव> माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं की या आपल्या भागातील ज्या महत्त्वाच्या समस्या आहे त्या समस्या तुम्ही सभागृहामध्ये मांडल्या पाहिजे लोकांचा आवाज तुम्ही बनला पाहिजे लोकांच्या समस्येची जाणीव त्या सभागृहाला करून दिली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेच्या हिताचे प्रश्न तुम्ही सभागृहाच्या माध्यमातून सोडवले पाहिजे असा त्यांचा संदेश आजच्या या

जो कापसाचा प्रश्न आहे तो अकरा हजार रुपये दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना अकरा हजार रुपये क्विंटल प्रमाण कापूस विकल्या गेला सहा हजार सोयाबीन विकल्या गेलं आज सोयाबीन बेचाळीसशेवर आहे कापूस हो सात हजारावर हो आहे प्रचंड रोज शेतकऱ्यामध्ये आहे प्रचंड तरुण बेरोजगारामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे प्रचंड महागाई वाढलेली आहे म्हणून या ठिकाणी मोदी साहेबांच्या ज्या सीट्स कमी झालेल्या आहेत सर्वसामान्य जनतेचा रोज करते काय कुठ तरी नाचारलेला आहे यवतमाळ वासिम याच्या जनतेने उमेदवार लाभला होता असं वाटत ना तुम्हाला उमेदवार कोणताही असतात तरी आमचाच विजय झाला असता कारण त्या भागातील सर्व सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानलेली आहे गेल्या पाच पंचवीस वर्षापासून त्या ठिकाणी बाळासाहेब आलेली आहे सुद्धा पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सर्वसामान्य जनतेचा विश्वास असल्यामुळं हा विजय मिळालेला आहे उमेदवार बदल्यामुळं निवडणूक सोपी झाली नाही नाही उमेदवार बदलून निवडणूक सोपी झाली अशातला काही भाग नाही उमेदवार कोणताही असता तरी विजय आमचा